लोप पावत चाललेल्या संस्कृत भाषेला परत एकदा जिवंत करून ती लहान मुलांपर्यंत पोहोचवण्याचे काम पुण्यातील फर्ग्युसन महाविद्यालयातील विद्यार्थी करत आहेत. पुणे पुस्तक महोत्सवात या विद्यार्थ्यांनी देवभाषा नावाचं स्टॉल उभं केलं आहे. पुणे पुस्तक महोत्सवाला मोठा प्रतिसाद मिळत असून त्याच्या संस्कृत भाषेतील स्टॉलला वाचक भेट देत आहेत. देवभाषा फाउंडेशन आणि संस्कृत फॉर you या दोन्ही संस्थांच्या माध्यमातून लहान मुलांकरता मम भाषा संस्कृतम ज्ञानझा अशी दोन पुस्तकांच्या माध्यमातून फुले, फळे, खेळ इत्यादीची संस्कृतमधील नावांचे प्राथमिक धडे या पुस्तकात दिलेले आहेत. विशेष म्हणजे या पुस्तकातील काही कवितांच्या बाजूस एक QR code दिला असून पालकांनी ती संस्कृत भाषेची कविता लहान मुलांना बघता आणि ऐकवता येणार आहे. गेल्या 8 वर्षापासून स्वराली शुक्ल, स्वरांगी मंदार पेंडसे, महेश अखरे हे विद्यार्थी या उपक्रमाबाबत काम करत आहेत. तरुण मुलांमध्ये मोबाईलची क्रेज जरी असली तरी या पर्याय म्हणून देवभाषा फाउंडेशनचे अंकित रावल, प्रतिमा वामन रामायण महाभारत मधील पात्रे यांची नावेही संस्कृतमध्ये तयार करून त्याला गेमची जोड त्यांनी the EPIC game तयार केला आहे. तसेच या व्यतिरिक्त हे विद्यार्थी शाळांमध्ये जाऊन लहान मुलांना संस्कृतचे प्राथमिक धडे देतात.
माझं नाव स्वरांगी शुक्ल. आम्ही इथे संस्कृत फॉर you आणि देवभाषा फाउंडेशन यांचा स्टॉल लावला आहे पुणे बुक फेस्टिवलमध्ये. ह्यांचा मूळ उद्देश असा आहे की लहान मुलांपर्यंत संस्कृत पोहोचावं आणि ते सुद्धा त्यांच्या कलेने, त्यांच्या आवडीने, अगदी खेळांद्वारे आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आहे. तर त्याचंच एक उदाहरण म्हणजे हे पुस्तक केलं आहे आम्ही, ज्यात फळं, फुलं, प्रोफेशन्स आणि अशा सगळ्या गोष्टींबद्दल नावं दिली आहेत संस्कृतमधून आणि इंग्लिशमधून, म्हणजे लहान मुलांना पटकन कळेल. तसंच दुसरं पुस्तक आहे ज्याच्यात आम्ही संस्कृत साहित्य बनवलं आहे. पूर्ण पहिले अगदी नवीन साहित्य, गाणी, गोष्टी असं. तुम्ही हे बघू शकता, गाणं आहे आणि तिथे आम्ही QR code पण दिला आहे. ते QR code scan करून आपण ते गाणं ऐकू सुद्धा शकतो आणि बघू सुद्धा शकतो, म्हणजे लहान मुलांना ते आणखीन डोक्यात बसेल. आणि आमचे ह्या व्यतिरिक्त उपक्रम असे चालतात, शाळांमध्ये आम्ही वर्कशॉप्स घेतो, ज्याच्यात मूळ उद्देश हाच आहे की लहान मुलं खेळतील आणि त्यांना संस्कृतही कळेल. सो आम्ही आता सध्यातच DY Patil Dnyanshanti आणि अभिनव अशा सगळ्या शाळांमध्ये वर्कशॉप्स घेतले. पुण्यातल्याच शाळा आहेत. तिथे आम्ही संख्या, वर्ण, वर्ण म्हणजे कलर्स आणि असं सगळं शिकवलं. पूर्ण सगळं 3 तासाचं वर्कशॉप विदाऊट पुस्तकं आणि स्क्रीन म्हणा किंवा पेपर पेनच्या व्यतिरिक्त घेतो, जेणेकरून मुलं खूप उत्सुकतेने खेळतील आणि तसंच त्यांना संस्कृतही कळेल.